नमस्कार. कधीकधी राजकारणात अशी काही विधानं केली जातात ज्यामुळे अक्षरशः भूकंप येतो. असंच एक मोठं विधान केलं होतं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी. त्यांच्या एका भविष्यवाणीने तर दिल्लीपर्यंत खळबळ माजवली होती. तर काय होता हा दावा आणि त्यामागे अमेरिकेतल्या एका मोठ्या घोटाळ्याचे धागेदोरे कसे जोडले गेले होते? चला, आज आपण हेच प्रकरण सोप्या भाषेत समजून घेऊया. तर या सगळ्या चर्चेच्या केंद्रस्थानी होती एक विशिष्ट तारीख, एकोणीस डिसेंबर. असं काय खास होतं या तारखेत? असा कोणता राजकीय स्फोट होणार होता ज्याचा इशारा पृथ्वीराज चव्हाण देत होते? चव्हाणांनी केलेला दावा काही छोटा मोठा नव्हता. त्यांनी थेट देशाच्या सर्वोच्च पदावर म्हणजे पंतप्रधान पदावर बदलाची शक्यता वर्तवली होती. त्यांच्या मते हा होणारा स्फोट इतका मोठा असणार होता की त्यामुळे थेट एका मराठी व्यक्तीसाठी पंतप्रधान पदाचा मार्ग मोकळा होऊ शकला असता. पण थांबा, पृथ्वीराज चव्हाण काही ज्योतिषी नाहीत की ते भविष्य सांगतील. त्यांनी हे स्पष्ट केलं होतं की हे माझं भाकीत नाहीये, तर काही ठोस माहिती आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर घडणाऱ्या घडामोडींवर आधारलेलं एक पक्कं राजकीय विश्लेषण आहे. मग प्रश्न उरतो की या विश्लेषणाचा आधार तरी काय होता? तर याचं मूळ सापडतं अमेरिकेतल्या एका खूप मोठ्या आणि वादग्रस्त प्रकरणामध्ये. या प्रकरणाचं नाव आहे जेफ्री Epstein files. तर कोण होता हा जेफ्री एपस्टाईन? हा एक अमेरिकन अब्जाधीश होता, पण पैशाच्या मागे एक भयानक काळं सत्य दडलेलं होतं. तो जगातल्या मोठमोठ्या शक्तिशाली लोकांना अल्पवयीन मुली पुरवून त्यांचं लैंगिक शोषण घडवून आणायचा. आणि इतकंच नाही, तर हे सगळं गुप्तपणे रेकॉर्ड करून त्याच लोकांना तो ब्लॅकमेल करायचा. हे प्रकरण काही काल परवाचं नाहीये. याची सुरुवात अगदी एकोणीसशे नव्वदच्या दशकात झाली होती. दोन हजार आठमध्ये त्याला शिक्षा झाली, पण ती अगदीच किरकोळ होती, फक्त तेरा महिन्यांची. दोन हजार एकोणीसमध्ये त्याला पुन्हा अटक झाली, पण काही दिवसातच तुरुंगात त्याचा संशयास्पद मृत्यू झाला. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे ज्यावेळी ही घटना घडली तेव्हा तिथले सी सी टी व्ही कॅमेरे नेमके बंद होते. या प्रकरणाची व्याप्ती किती मोठी होती याचा अंदाज यातल्या नावांवरून येतो. यात चक्क अमेरिकेचे माजी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि बिल क्लिंटन, ब्रिटनच्या राजघराण्यातील प्रिन्स अँड्रू आणि जगातला सर्वात श्रीमंत माणूस बिल गेट्स यांसारख्या लोकांची नावं जोडली गेली होती. आता सर्वात मोठा प्रश्न हा आहे की अमेरिकेतल्या या प्रकरणाचे धागेदोरे आपल्या भारताच्या राजकारणापर्यंत पोचतात तरी कसे? पृथ्वीराज चव्हाणांच्या विश्लेषणानुसार याचा थेट संबंध आहे. तर मग तो दुवा नेमका आहे तरी काय? म्हणजे अमेरिकेत मंजूर झालेला एखादा कायदा भारतात राजकीय भूकंप कसा काय घडवून आणू शकतो? चव्हाणांचं विश्लेषण बरोबर याच प्रश्नाचं उत्तर देतं. चव्हाणांच्या दाव्यानुसार अमेरिकन संसदेने Epstein files transparency act नावाचा एक कायदा पास केला होता. आता या कायद्यानुसार एकोणीस नोव्हेंबरपासून पुढच्या तीस दिवसांच्या आत म्हणजे एकोणीस डिसेंबरपर्यंत ह्या प्रकरणाशी संबंधित सगळ्याच्या सगळ्या फाईल्स सार्वजनिक करणं बंधनकारक होतं. आणि इथेच या प्रकरणाला भारतीय राजकारणाचं वळण मिळतं. चव्हाणांचा मुख्य दावा हा होता की या उघड होणाऱ्या फाईल्समध्ये काही प्रमुख भारतीय व्यक्तींची नावं आहेत आणि धक्कादायक म्हणजे यात तीन विद्यमान किंवा माजी खासदारांचा सुद्धा समावेश आहे. आता विचार करा, जर ही नावं खरंच बाहेर आली असती तर देशाच्या राजकारणात केवढा मोठा भूकंप झाला असता. पण चव्हाण फक्त या एपस्टाईन प्रकरणापुरतंच मर्यादित राहत नाहीत. त्यांच्या मते हे प्रकरण म्हणजे सरकारच्या मोठ्या धोरणात्मक चुकांच्या पॅटर्नमधला फक्त एक भाग आहे. त्यांच्या म्हणण्याचा अर्थ असा की ज्या प्रकारे काही भारतीय नेते या जाळ्यात अडकल्याचा दावा केला जातोय, ते सरकारच्या परराष्ट्र धोरण आणि राष्ट्रीय सुरक्षेच्या बाबतीतल्या निष्काळजीपणाचं एक लक्षण आहे. चव्हाण सध्याच्या परराष्ट्र धोरणावर टीका करतात. त्यांच्या मते हे धोरण नेत्यांच्या वैयक्तिक मैत्रीवर आधारित आहे, जे धोकादायक आहे. उदाहरणार्थ, पंतप्रधानांनी अचानक पाकिस्तानला भेट देणं किंवा अमेरिकेत जाऊन "अब की बार ट्रम्प सरकार" अशी घोषणा देणं हे त्यांना भोळेपणाचं वाटतं. याउलट ते इंदिरा गांधींसारख्या नेत्यांच्या संस्थात्मक मुत्सद्देगिरीचं समर्थन करतात, जिथे संबंध व्यक्तींवर नाहीत तर देशांवर अवलंबून असतात. परराष्ट्र धोरणातल्या चुकांवर बोलताना ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या अणुचाचण्यांचाही उल्लेख करतात. त्यांच्या मते ही एक महाभयंकर चूक होती. का? कारण भारताने चाचणी केल्यामुळे पाकिस्तानलाही अणुचाचणी करायला कारण मिळालं आणि यामुळे भारताचा जो पारंपरिक लष्करी दबदबा होता तो कमी झाला. आता राष्ट्रीय सुरक्षेचा असाच एक अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे अणुऊर्जा. याला सामरिक क्षेत्र किंवा इंग्रजीत स्ट्रॅटेजिक सेक्टर असं म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर असं क्षेत्र जे देशाच्या सुरक्षेसाठी इतकं महत्त्वाचं आहे की त्यावर पूर्णपणे सरकारचं नियंत्रण असतं. पण आता सरकार एक नवीन विधेयक आणण्याच्या तयारीत आहे, ज्यामुळे अणुऊर्जा निर्मितीचं हे अतिसंवेदनशील क्षेत्र खाजगी कंपन्यांसाठी खुलं केलं जाईल. चव्हाण यांचा या गोष्टीला कडाडून विरोध आहे. त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की अणुऊर्जेसारख्या संवेदनशील क्षेत्रात खाजगी कंपन्यांना आणणं हे देशाच्या सुरक्षेसाठी अत्यंत धोकादायक ठरू शकतं. तर मग पृथ्वीराज चव्हाणांचा हा दावा काय होता? एका आंतरराष्ट्रीय वादळाचा त्यांनी लावलेला अचूक अंदाज होता की निवडणुकीच्या तोंडावर उडवलेला एक राजकीय धुराळा? आता एकोणीस डिसेंबरची तारीख तर येऊन गेली, पण या दाव्यामुळे राजकारणातले छुपे धोके आणि आंतरराष्ट्रीय संबंधांचे लागेबांधे किती महत्त्वाचे असतात हे नक्कीच पुन्हा एकदा समोर आलं आहे.